आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिव्यांग बांधवांच्या न्याय व हक्कासाठी संघटित होणे गरजेचे, सुखदेव खुर्दळ. दिंडोरी. दिव्यांग व्यक्तींचे हक्क, त्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्या, प्रश्न सोडवण्यासाठी व न्याय व हक्कांची लढाई लढण्यासाठी संघटित होणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समितीचे राज्याध्यक्ष सुखदेव खुर्दळ यांनी केले. अहिल्यानगर जिल्ह्यातील बोटा येथे आयोजित दिव्यांग मेळावा व नवनियुक्त पदाधिकारी निवड कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. जनकल्याण मराठी पत्रकार संघ संचलित दिव्यांग सेवा समितीचा दिव्यांग मेळावा संस्थापक अध्यक्ष संतोष जाधव यांच्या अध्यक्षतेखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील बोटा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दिव्यांग सेवा समितीचे नवनियुक्त राज्य कार्याध्यक्ष संदीप काळे आदींसह संगमनेर, अकोले विभागीय दिव्यांग नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे होते. तर यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय कार्याध्यक्ष रफिक सय्यद, पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष देविदास बैरागी, महिला राज्याध्यक्षा मनीषाताई पवार, अन्याय अत्याचार निवारण समिती राज्य अध्यक्षा कल्याणीताई धोंडगे, संगमनेर पंचायत समिती सदस्य संतोष शेळके, आंबी दुमालाचे हेलिकॉप्टर नावाने प्रचलित असलेले आदर्श सरपंच जालिंदर गागरे, बोटा येथील सरपंच सोनाली शेळके, उपसरपंच संतोष शेळके, दिव्यांग सारथी संघटनेचे पदाधिकारी आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी दिव्यांग बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुमारे पन्नास पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिव्यांग सेवा समितीचे राज्य कार्याध्यक्ष संदीप काळे यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दळ.